आपण पाहताय Lokpriy News, सत्य असेल तेच दिसेल. सोलापूर महापालिकेचे राज्यातील 29 महानगरपालिकांच्या सार्वत्रिक निवडणुकीचं बिगुल वाजलं असून आजपासून आचारसंहिता लागू झाली आहे. आज दुपारी राज्य निवडणूक आयोगानं पत्रकार परिषद घेऊन राज्यातील महापालिका निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर केला. सोलापूरसह राज्यातील एकूण 29 महापालिकांमध्ये ही निवडणूक एकाच वेळी होणार आहे. राज्य निवडणूक आयोगानं जाहीर केलेल्या कार्यक्रमानुसार 23 डिसेंबर ते 30 डिसेंबर नामनिर्देशन पत्र दाखल करता येणार आहे. 31 डिसेंबर रोजी उमेदवारी अर्ज यांची छाननी होणार आहे. 2 जानेवारी रोजीपर्यंत उमेदवारी अर्ज माघारी घेता येणार आहे. दिनांक 3 जानेवारीला चिन्ह वाटप झाल्यानंतर त्याच दिवशी उमेदवारांची यादी जाहीर होणार आहे. त्यानंतर 14 जानेवारीपर्यंत उमेदवारांना आपापला प्रचार करता येणार आहे. दिनांक 15 जानेवारीला मतदान झाल्यानंतर लगेचच दुसऱ्या दिवशी म्हणजे दिनांक 16 जानेवारीला मतमोजणी होणार आहे. अर्थात आजपासून एक महिन्यापर्यंत निवडणुकीची धामधूम रंगणार आहे. या निवडणुकीसाठी आचारसंहिता आजपासून लागू झाली आहे.